दूध उत्पादन कसे वाढवावे ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दूध उत्पादन हे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे कार्य आहे आणि त्यासाठी योग्य नियोजन आणि व्यवस्थापन आवश्यक आहे. दूध उत्पादनासाठी पुढील गोष्टींचा विचार करावा. नंबर एक आहे योग्य जनावरांची निवड. उच्च दूध उत्पादन करणाऱ्या गायीनुसार जसे की हॉलिस्टीन, जर्सी, गीर जनावरांची निवड करावी. जनावरांचे वय, आरोग्य आणि त्यांच्या पूर्वीच्या उत्पादनांची माहिती घेऊन निर्णय घ्यावा. नंबर दोन आहे आहार व्यवस्थापन. जनावरांना पोषक आहार देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. उच्च प्रथिने, खनिजे आणि जीवनसत्वे असलेला आहार द्यावा. सकाळी आणि संध्याकाळी नियमित जनावरांना चारा पाणी द्यावे. घरगुती आणि व्यावसायिक आहाराचे आहार यांचे संतुलन राखावे. नंबर तीन आहे आवश्यक देखभाल. जनावरांच्या आरोग्याची नियमित तपासणी करावी आणि त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक लसीकरणे करावीत. शुद्ध पाण्याची सोय करावी. जनावरांचे निवासस्थान स्वच्छ आणि आरामदायी ठेवावे. नंबर चार आहे दुग्ध प्रक्रिया. दूध काढण्यासाठी स्वच्छ आणि निर्जंतुक पद्धतीचा वापर करावा. दुग्ध प्रक्रिया आणि साठवणुकीसाठी योग्य तंत्रज्ञान वापरावे. नंबर पाच, बाजार व्यवस्थापन. दूध आणि दुग्धजन्य उत्पादनांचे विक्रीसाठी योग्य बाजारपाट बाजारपेठ निवडावी. बाजारपेठेतील मागणी आणि पुरवठ्यांचा अभ्यास करावा. कडबा चाऱ्याचे नियोजन. कडबा चारा हे पशुपालन अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ते पशुच्या आहारातील मुख्य घटक म्हणून काम करते. कडबा चाऱ्याचे नियोजन करताना पुढील गोष्टींचा विचार करावा. कडबा पिकांची निवड. स्थानिक हवामान आणि मातीच्या प्रकारानुसार योग्य कडबा पिकांची निवड करावी. बहुवार्षिक आणि एकवार्षिक कडबा पिकाचे नियोजन करावे.
नंबर दोन, पीक व्यवस्थापन. कडबा पिकाची योग्य वेळेत पेरणी करावी आणि त्यांच्या वाढीसाठी आवश्यक खते आणि पाण्याची व्यवस्था करावी. कडबा पिकांचे रोग आणि कीड नियंत्रणही करावे. नंबर तीन आहे कडबा कापणी आणि साठवण. कडबा पिकाची योग्य वेळी कापणी करावी, म्हणजेच त्यामध्ये आवश्यक ते पोषक तत्वे असतील तेव्हा कडबांचे साठवण करून स्वच्छ, वायुजनयुक्त आणि आर्द्रतारहित जागेत करावी. नंबर चार, कडब्याचे गुणधर्म. कडबा चाऱ्याचे पोषक तत्वांची माहिती ठेवावी, जसे की प्रथिने, ऊर्जा, खनिजे इत्यादी. विविध प्रकारच्या कडबाचा वापर करावा, जसे की गवत, सोयाबीन हे पदार्थ. नंबर पाच, कडबा वापर. कडब्याचा योग्य प्रमाणात वापर करावा. पशूंना आवश्यक तेवढेच कडबा द्यावा. अतिरिक्त किंवा अपुऱ्या कडब्यामुळे आरोग्याची समस्या उद्भवू शकतात. नंबर सहा, कडब्याची गुणवत्ता. कडबा चाऱ्याची गुणवत्ता कायम ठेवण्यासाठी त्याचे नियमित परीक्षण करावे. चाऱ्यामध्ये पाणी आणि माती यांचे प्रमाण नियंत्रित ठेवावे. दूध उत्पादन आणि कडबा चाऱ्याचे एकत्रित नियोजन. दूध उत्पादन आणि कडबा चाऱ्याचे नियोजन हे एकमेकांशी निगडीत आहे. चांगल्या दूध उत्पादनासाठी पोषक आणि गुणवत्तापूर्वक कड कडबा चारा आवश्यक आहे. त्यासाठी काही पुढील गोष्टींचा विचार करावा. समतोल आहार. दूध उत्पादन करणाऱ्या जनावरांसाठी कडबा चारा आणि संपूर्ण आहार यांचे संतुलन राखणे आवश्यक आहे. आहारात प्रथिने, ऊर्जा, खनिजे आणि जीवनसत्वांची भर असावी. दोन, ताण व्यवस्थापन. जनावरांवर ताण कमी करण्यासाठी कडब्याचा योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी वापर करावा. नियमित अंतराने आहार आणि पाणी पुरवावे. नंबर तीन, सांभाळ. जनावरांच्या आरोग्याचे आणि दूध उत्पादनाचे नियमित परीक्षण करावे. कडब्याच्या गुणवत्तेचे परीक्षण करावे आणि आवश्यकतेनुसार सुधारणाही करावी. दूध उत्पादन आणि कडबा चाऱ्याचे नियोजन हे एकमेकाशी घट्ट निगडीत आहे आणि यामध्ये सतत सुधारणा करणे आवश्यक आहे. योग्य नियोजन, व्यवस्थापन आणि तंत्रज्ञान वापरल्यास दूध उत्पादनात वाढ होऊ शकते आणि पशुपालन अधिक फायदेशीरही होऊ शकते. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, ज्यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.